सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज ग्रंथ चरित्र याची सुधारित दुसरी आवृत्ती असं या ठिकाणी प्रकाशन केलं जात आहे आणि लेखी नामजपाची पुस्तिका याचं या ठिकाणी अनावरण केलं जात आहे. सद्गुरू गंगागिरी महाराज चरित्र ग्रंथ आवृत्ती सुधारित आवृत्ती दुसरी आणि लेखी नाम जपाच्या पुस्तिकेची तिसरी आवृत्ती या ठिकाणी प्रकाशन केलं जात आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ज्यांना सद्गुरू गंगागिरी महाराजांचं चरित्र हवं असेल त्यांना मिळेल आणि लेखी नाम जपाच्या पुस्तिकेचे सुद्धा या ठिकाणी आपण अनावरण केलेलं आहे.
हॅलो.
कुंडली वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सद्गुरु गंगागिरी महाराज.
सद्गुरू नारायण.